रेशन दुकानदारांचे सर्व्हर बंद असल्याने शिवराष्ट्र संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मागील आठ दिवसापासून जिल्ह्यातील विशेष करून ग्रामीण भागातील राशन दुकानदारांचे सर्व्हर बंद आहे. त्यामुळे राशन दुकानदारांना ग्राहकांना राशन देण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. नागरिक राशन दुकानावर चकरा मारत आहेत, परंतु सर्व्हर बंद असल्यामुळे दुकानदार राशन देत नाही. सर्व्हर कधी कधी पूर्णपणे ठप्प होत आहे. त्यामुळे कार्डधारकांना ताटकळत रांगेमध्ये उभे राहावे लागते. अनेकदा थांबूनही ई पॉस मशीन पुन्हा सुरू होईल याचीही शाश्वती नसते. अशा वेळी लाभार्थ्यांना धान्य वितरण करण्यामध्ये दुकानदारांना सुद्धा अडचणी निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यावरून शिवराष्ट्र संघटनेच्या वतीने भरत मानकर यांनी आज दिनांक तेवीस बुधवार रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सदरील समस्या त्यांच्यासमोर मांडली. जिल्हाभरातील राशन दुकानदाराचे सर्व्हरचे उपाययोजना त्वरित कराव्या, नसता तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
जालना जिल्ह्यातील सर्वच सर्व्हर जे रेशन दुकानदाराला देण्यात आलेले सॉफ्टवेअर आहे ते सर्व्हर पूर्ण बंद आहे. त्या सर्व्हरमुळे गोरगरीब लोकांना कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य मिळत नाही. गेल्या आठ दिवसापासून हे सर्व्हर बंद असल्यामुळे आत्ताच नुकती माननीय जिल्हाधिकारी यांची मी भेट घेतली आहे. आज माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून जालना जिल्ह्यातील रेशन दुकानाचा प्रश्न अतिशय ज्वलंत प्रश्न असल्याने आणि गेल्या आठ दिवसापासून हे सर्व्हर बंद आहे. या सर्व्हरच्या माध्यमातून ज्या सामान्य ग्राहक आहे, सामान्य जनता आहे, यांना रेशन दिलं जातं. ते रेशन दुकानदार वारंवार सांगतात आमचं सर्व्हर बंद आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला रेशन देऊ शकत नाहीत. त्या रेशनसाठी लोक तहसीलला गेल्या आठ दिवसापासून सातत्याने चकरा मारतात, परंतु यांना कुठलंही रेशन मिळत नाही आणि रेशन न मिळाल्यामुळे गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मेहरबान साहेबांना मी विनंती केलेली आहे, रेशन दुकानाचे सर्व्हर जे बंद पडलेलं आहे ते त्वरित सुरू करण्यात यावं, नसता शिवराष्ट्र संघटनेच्या वतीने जिल्हाभर आंदोलन छेडण्यात येईल. याच्या बऱ्या वाईट होणाऱ्या परिणामाची सर्व जबाबदारी जिल्हा प्रशासनावर राहील.
अं, दुकानावर अं, नागरिक जातात तर त्यांना राशन भेटत नाही.
नाही, दुकानावर गेल्याच्या नंतर दुकानदार सांगतात की बाबा हे सर्व्हर बंद आहे आणि हे सर्व्हर कधी सुरू होईल हे आम्ही सांगू शकत नाहीत.
त्याच्यामुळे
तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही भेटून सांगितलेलं आहे की बाबा, तर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की हे सर्व्हर आता त्वरित सुरू होईल.
अं, काय नाव आपलं आणि पदा?
शिवराष्ट्र संघटना प्रदेश अध्यक्ष भरत मानकर. जिल्हाधिकाऱ्यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. या प्रकरणात अगर त्वरित जिल्हा प्रशासनाने दखल न घेतल्यास आमच्या संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल.
गेल्या आठ दिवसापासून राशन दुकानावर सामान्य जनता चकरा मारत आहे. वारंवार चकरा मारून सुद्धा लोकांना रेशन मिळत नाही. गोरगरीब जनता असती, गोरगरीब जनतेला रेशनची खूप आवश्यकता असती, परंतु जिल्हा प्रशासन एवढं ढम्म ढम्म झालेलं आहे आणि ते ढम्म जिल्हा प्रशासन कुठल्याही प्रकारची याची दखल घेत नाही. वारंवार लोक तहसीलला चकरा मारतात, रेशन दुकान चालू करा, रेशनचे सर्व्हर सुरू करा, परंतु ते सर्व्हर अद्यापपर्यंत गेले आठ दिवसापासून बंद असल्यामुळे कुठलंही रेशन लोकांना मिळत नाही. तरी जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की त्वरित हे रेशन सर्व्हर सुरू करावं, नसता आमच्या संघटनेच्या वतीने, शिवराष्ट्र संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन छेडण्यात येईल.
काय नाव आपलं?
भरत मानकर.